काही माणसं आपल्या मनात घर करून राहतात. त्यांच्या कथेच्या माध्यमातून, त्यांच्या नजरेतून आपण जग बघायला शिकतो. आणि जेव्हा अशी माणसं अचानक निघून जातात, तेव्हा मन हेलावून जातं. Red soil stories कोकणातल्या मातीचा सुगंध जगभर पोहोचवणारा एक सुंदर यूट्यूब प्रयोग. आणि या सगळ्यामागं होता एक मनस्वी, हळवा, कलेचा वेडा माणूस, shirish gawas. वय फक्त 33, पण अनुभव अगणित. कोरोनाच्या काळात जेव्हा सगळं जग थांबलं होतं, तेव्हा शिरीष आणि पूजा गवस यांनी जगाशी नव्यानं संवाद साधायचा ठरवला. शहरी आयुष्य मागे टाकून दोघं गेले आपल्या कोकणात, सिंधुदुर्गच्या सासोली गावात. गावाचं साधं जीवन, माणुसकीने ओतप्रोत असलेले चेहरे, पारंपरिक जेवण आणि निसर्गाशी असलेलं आपुलकीचं नातं, या सगळ्याचं सुंदर चित्र ते दोघं यूट्यूबवरून दाखवत होते. 161 व्हिडिओ, 4 लाखाहून अधिक सबस्क्रायबर्स आणि कोट्यावधी मनं. Red soil stories हे केवळ चॅनल नव्हतं, ते एक विचारांचं, संस्कृतीचं आणि भावनेचं प्रतिबिंब होतं. मात्र काही दिवसांपासून शिरीष मेंदूशी संबंधित आजारानं त्रस्त होता. गोव्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते आणि अखेर 1 ऑगस्ट रोजी त्यानं या जगाचा निरोप घेतला. ही बातमी ऐकून शेकडो मनं सुन्न झाली. गावकरी, यूट्यूबवरील चाहते, मित्र, आप्तजन सगळ्यांनी अश्रूंनी श्रद्धांजली वाहिली. काही दिवसांपूर्वीच त्यानं आपल्या लाडक्या लेकीचा पहिला वाढदिवस साजरा केला होता आणि आता तीच लेक त्याच्याशिवाय वाढणार आहे. shirish gawas हे केवळ यूट्यूबर नव्हते, ते एक संवेदनशील कलाकार, उत्तम दृष्टिकोन असलेले क्रिएटर आणि सर्वात महत्त्वाचं, आपली माती, आपली माणसं, आपलं कोकण यांच्यावर प्रेम करणारे एक खरे सुपुत्र होते.
MH story with मयुरीच्या वतीनं shirish gawas यांना भावपूर्ण श्रद्धांजली.